आपल्याला जे पद मिळाले त्याचा सर्व समाजाच्या घटकांना फायदा झाला पाहिजे. मी जातीपातीचं राजकारण करत नाही, पुढेही करणार नसल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. गंगापूर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. आमदार सतीश चव्हाण यांच्या प्रयत्नातून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आल्याचे कौतुक उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. बारामतीमध्ये 1000 कोटीचे शासकीय मेडिकल कॉलेज तसेच हॉस्टेल उभारण्यात आले. शासकीय रकमेतून इमारतीची उभारणी करण्यात येते. एवढेच नव्हे तर या मेडिकल कॉलेजला राजमाता अहिल्यादेवी होळकर असे नाव देण्यात आले, कारण त्यांचा इतिहास स्मरणात राहिला पाहिजे. लोकांच्या हाताला काम मिळावे, उद्योग व्यापार उभारल्यास राज्याची भरभराटी होते, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले.
संपूर्ण मराठवाड्याचे पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नातनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अतिशय सुंदर असा पुतळा इथं उभारला गेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठान गंगापूर यांनी पण महत्त्वाची भूमिका रावसाहेबांनी बजावली आणि शिवरायांच्या रयतेच्या राजाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून स्वराज्याच्या ज्या पुढच्या पिढ्यांनी राज्य केलं त्याच्यामध्ये होळकर घराणं आघाडीवर होतं आणि त्यात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला राज्य कारभार हा तर अतिशय उत्तम अशा प्रकारचा राज्यकारभार होता. त्याचे अनेक दाखले, अनेक उदाहरणं, अनेक गोष्टी आपण सगळेजण ऐकत होतो. इथल्या बारावीच्या पण बाबतीमध्ये त्याचा उल्लेख झाला. त्याबद्दल मी सतीशरावांना बाकीच्यांना एवढंच सांगेन की हा कार्यक्रम संपल्यानंतर पुन्हा मी औरंगाबादला जाणार आहे. अशा प्रकारच्या काही गोष्टी, जसं वक्फ बोर्डाच्या काही प्रश्न निर्माण झालेले आहेत, तशाच पद्धतीनं त्या काळामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जे काम केलेलं आहे त्याच्याबद्दलचा नक्की ती प्रॉपर्टी कुणाच्या मालकीची, काय तिथं मार्ग निघाला पाहिजे याबद्दल आपण.
यावेळी आमदार सतीश चव्हाण, भूषणराजे होळकर, माजी आमदार कैलास पाटील, संजय जाधव, राजे यशवंतराव होळकर प्रतिष्ठान अध्यक्ष रावसाहेब तोगे, फैसल चाऊस, पुतळ्याचे शिल्पकार निरंजन मडकीकर, अभय भोसले, संतोष अंबिलवादे, फैसल चाऊस, संपत रोडगे यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.